नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. Aamras तयार करणं ही काही मोठी गोष्ट नाही आहे किंवा खूप अवघड काम नाही, हे खूप सोपं आहे आणि तो प्रत्येक घरामध्ये तयार होतोच. पण तरीसुद्धा वेगळ्या टिप्ससहित Aamras सोप्या पद्धतीने कसा तयार करावा हे आज आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांना ही पद्धत माहीतसुद्धा असेल, पण ज्यांना कोणाला माहीत नाही हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. बऱ्याच वेळेस काय होतं, Aamras लवकर काळा पडतो. तसेच बऱ्याच जणांना मिक्सरमध्ये तयार केलेला आमरसाची चव आवडत नाही, त्यासाठी अशा सोप्या पद्धतीने आज आपण Aamras तयार करू. तर इथं मी सहा Ambe घेतलेले आहेत. हा रत्नागिरी हापूस Amba आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचे Ambe घेतले तरी चालतील, पण Ambe मात्र गोड आणि चांगले पिकलेलेच असावेत. तर हे Ambe ताजे आहेत किंवा खराब आहेत हे कसे ओळखायचे, तर त्याच्या देठाकडचा भाग बघायचा. काळा पडलेला असेल किंवा दबणारा देठ असेल तर Amba चांगला नाही असं समजायचं. आंब्याचा देठ ताजाच असावा. त्याचबरोबर आंब्यावर अशा प्रकारच्या गुड्या पडलेल्या असतील तर Amba चांगला पिकलेला आहे असे ओळखायचे. त्याचबरोबर आंब्याच्या वासावरून सुद्धा Amba गोड आहे किंवा आंबट आहे ते समजतं. सुरुवातीला हे Ambe आपल्याला एका मोठ्या भांड्यात घ्यायचे आहेत आणि यामध्ये पाणी घालून एक तासभर तरी Ambe भिजत ठेवायचे. तर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक पंधरा ते वीस मिनिट तरी Amba हा भिजवला पाहिजे, जेणेकरून आंब्यातली उष्णता कमी होते आणि आपल्याला थंडगार असा रस मिळतो. तर यात मी मीठ घातले, एक ते दीड चमचा मीठ घातलं आणि त्यामध्ये पाणी ओतलं. मिठामुळे यावरची धूळ, चीक वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून निघतं, त्यामुळं मीठ घालणं गरजेचं आहे. मिठाच्या पाण्यातून Ambe चांगले स्वच्छ चोळून काढले आणि दुसरं पाणी घालून पुन्हा त्याला स्वच्छ धुवायचं. आणि आता एक तास Ambe भिजवून झालेला आहे. हे Ambe आपण असे चोळून स्वच्छ धुवून बाजूला काढून घेऊया आणि हे Ambe चांगले व्यवस्थित कपड्याने पुसून घ्यायचे. तर आता आपले Ambe चांगले स्वच्छ झालेले आहेत. आपण यातला एक Amba घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने सुरुवातीला वरचा देठ काढायचा आणि आपण हे Ambe सोलून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वरच्या बाजूनं थोडंसं टरकल काढायचं किंवा तुम्ही काय म्हणता याला छिलका काढायचा आणि हे बघा अशा पद्धतीने ओढून काढायचं. या छिलक्याला बिलकुल रस राहिलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपला आंब्याचा भाग बिलकुल वाया गेलेला नाही आहे. हे बघा अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व Ambe छिलके काढून घ्यायचे आहेत, म्हणजेच सोलून घ्यायचे आहेत. तर इथं आपले Ambe पूर्णपणे सोलून झालेले आहेत. यातला गराचा भाग बिलकुल वाया गेलेला नाही. आता आपण सुरुवात करूया.
एक थोडंसं मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आणि त्यावर पुरणाची चाळणी ठेवली आहे मी. तुमच्याकडे अशा अशी मोठी कोणती चाळणी असेल ती तुम्ही घेऊ शकता किंवा चहाची जरी मोठी गाळणी असेल ती सुद्धा घेतली तरी चालते. तर आपण सोलून ठेवलेल्या आंब्यापैकी एक Amba घ्यायचा आणि असा चाळणीवर घासून अशा पद्धतीने आंब्याचा पूर्णपणे गर काढून घ्यायचा. कोयीलासुद्धा हा गर अजिबात चिटकत नाही. तर हा ग मऊसूत असा गर आपल्याला मिळतोय. असा दाबून दाबून त्याच्या गुठळ्या वगैरे गाळणीत राहिल्या असतील तर कोयीने सरकवत सरकवत अशा पद्धतीने आपण रस काढून घ्यायचा. कोय बघू शकता अगदी स्वच्छ झालेली आहे आणि गाळणीवर बिलकुल काही अंश आंब्याचा राहिलेला नाही आहे. आणि भांड्यामध्ये तुम्ही बघू शकता मऊसूत असा एकजीव झालेला रस आपल्याला मिळतोय. गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाहीत. आता चाळणीवर जे आंब्याचे केशर किंवा दोरे वगैरे असतील ते चमच्याच्या साहाय्याने असे काढून घ्यायचे. चाळणीला चिकटलेला खालच्या बाजूने रस तो सुद्धा चमच्याने काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने सर्व आंब्यांचा रस आपण काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रस केला तर भांड्याचा पसारासुद्धा जास्त होत नाही किंवा खूप भांडे खराब होत नाही आहेत आणि अगदी कमी भांड्यामध्ये हा रस आपला तयार होतो. घट्टसर एक जीव गोडसर आपला रस तयार झालेला आहे. यामध्ये दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर तुम्हाला थोडासा पातळ रस आवडत असेल तर दुधाऐवजी मी पाणीचाच वापर करायला सांगेन. थोडंसं पाणी घालून यामध्ये थोडासा पातळसर रस केला तरी चालतो. यामध्ये वेलची पूड वगैरे आवडत असेल तर घाला, मला बिलकुल आवडत नाही. आंब्याला स्वतःचा एक सुगंध आणि एक छानशी चव असते, म्हणून मी यामध्ये वेलची वगैरे कुठलाही फ्लेवर वापरत नाही. फक्त यामध्ये थोडं गोडी येण्यासाठी साखर वापरलेली आहे. छोट्या चमच्याने तीन चमचे साखर मी घातली आहे. तुम्हाला साखर आवडेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता किंवा मग आंब्याचा गोडवा कितपत आहे या प्रमाणात तुम्ही साखर कमी किंवा जास्त घालू शकता. तर इथं आंब्याचा रस तयार झालेला आहे. आपण यात मीठसुद्धा घालणार आहोत. मिठाने आंब्याच्या रसाची चव खूप छान लागते, पण अगदी खायला घ्यायच्या वेळेसच आपल्याला मीठ घालायचं. अगोदर जर घालून ठेवलं तर रस काळा पडू शकतो. अजून एक पद्धत आहे आपल्याकडे, ज्या कोयी आपण आंब्याचा रस करताना काढून ठेवलेल्या होत्या त्यातली एखादी कोयी यामध्ये डीप करून ठेवायची, ज्यामुळे रस लवकर काळा पडत नाही. यावर झाकून हा रस जर फ्रीजमध्ये आपण ठेवला तर दोन ते तीन दिवस अगदी छान फ्रेश राहतो आणि फ्रीजशिवाय ठेवाल तर चार ते पाच तास बिलकुल रस हा काळा पडत नाही. तर आपला हा रस तयार झालेला आहे. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.